चिंबोरे येतात बघ, हे बघ दोन.
हे दोन, हे दणका,
साईज बघा कसला आहे.
एक नंबर. तुला आत्ताच बोलला गणेश जा आणि आज बघा कुर्ला.
कुर्ला. सोड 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 जरा.
आजचा सर्वात मोठा चिंबोरा बघा.
पुढे हे बघा, बघताय आपली ग्रेव्ही बनतंय, पटापट उकळल. त्याच्यात थोडासा मीठ.
नंबर,
कसा भाईला दाखव भाई, आवडला का नाही?
एक नंबर झाला.
तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय, स्पेशली चिंबोऱ्याचे व्हिडिओ आणि चिंबोऱ्याच्या रेसिपीमध्ये. तर आज आपण आलो घारापुरी पुन्हा एकदा, आणि घारापुरी आलो फगान आणि आपल्यासोबत आहे Worlichakoli.
कसे आहेत?
लिंक एकदा सर्च करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर आज आपण चिंबोऱ्यांना आलो, चिंबोऱ्यांचा एक वेगळा एक्सपिरियन्स असणार आहे. सोबत आपण RECIPE पण करणार, पाहुण्या बोलल्यानंतर त्यांना खायला पण दिला पाहिजे चिंबोऱ्या बनवून. तर तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तुम्हाला मी जाम भारी व्हिडिओ आज दाखवणार आहे. तर पहिला आता आपण जाणार होतो डायरेक्ट फग उकू आला, कारण फग बांधताना बोला, घास बांधताना काय दाखवायची गरज नाही, कारण दरवेळी ते ते दाखवून काय अर्थ नाही. ऑलरेडी आज मोठी व्हिडिओ अशीच होणार आहे रेसिपीमुळं, त्याच्यामुळं आज डायरेक्ट आता चालून आपण फग उकू आला. चिंबोऱ्या काय येतील ते तुम्हाला 100% दाखवीन. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, तुम्हाला जाम मजा येणार आहे. वागलो आहे मध्ये
चाललोय पाण्यामध्ये. मोठा आला, मोठा आला.
कडक कडक साईज आणि बघताय खायला एक नंबर भरलेली चिंबोरी आहे,
कडक साईज, कडक साईज. खातोय बघ कसा
भरलेली आहे बघ, भरलेली आहे.
भरलेले. एक नंबर. डायरेक्ट डायरेक्ट
पाणी बघताय जास्त झालंय. चिंबोरे येतात बघ, हे बघ दोन दोन काम 25.
हे दोन,
डबल डबल माल, डबल माल, डबल माल आहे, डबल माल आहे.
हे बघ कुर्ला कुर्ली कुर्ला कुर्ली, हे बघ कसे, हे बघ कसा माल बघ कसा कडक ना,
लफडी झालो त्यांच्यातच. पहिला कोण पिशवीमध्ये जाणार? एक नंबर, एक नंबर.
कसा काम 25 आहे ना.
आपला गोल आज पिशवी भरून जाणार आपण.
एक नाही दोन नंबर.
एक
पाणी भरल्यावर म्हणून आपली झालो ना हल्ली कमरेच्या वरती आणि पाणी झालंय. चिंबोऱ्यांना पहिला झाला आपला.
पहिला झाला काम आपलं होतं. आलो आलो.
दस,
आधी बघ
हे दणका, हे धर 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 धर.
ये थांब पिशवी नको, हे बघ कसला आलाय बघ, शप्पथ.
काम 25. एक नंबर, एक नंबर साईज आली, एक नंबर.
साईज बघ कसला आहे. ए बाप ना आलाय पण तो कसले बघान बघ, एकदम उथूल बघान आला.
बाप, एक नंबर. आता गेला असता तो, पकडली. एक नंबर.
<laughs>
कसला हातात पकडला त्यांनी.
साईज कसली आहे ना.
साईज बघा,
Relax boy, relax.
बघा पाणी बघा केवढं.
बारीक आहे हे आवऱ्या बारीक जेवून काय आपण शेटणे होणार.
बारीक आहे.
यो बा फगाना बघताय कोणाला आहे?
फ्युचर युट्यूबर आहे.
स्वतः विराट कोहली, Ganesh koli सन विराट कोहली. विराट कोहली का फौकव असती असती जा, असती जा नको असती जा.
बरं आहे, मँग्रुज आहे, मँग्रुज आहे.
उकवशील उकव नाही तर बाप हाय बाजूला टेन्शन करायचं असतो. उकव उकव वड वड खेच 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 खेच
ओके.
आली आली.
जा आता खरं बरोबर आली बघ, आली बघ.
नजर चालू.
ओ हो हो हो
आली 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 आली, साईज वाली आली, साईज वाली.
साईज कुर्ला बघा, कुर्ला उरला सुरला कुर्ला.
एक नंबर, एक नंबर. डायरेक्ट पिशवीमध्ये काम 25, काम 25 होईल.
अशा साईज जर येत राहिले ना तर मग आपला काम 25 होणार आहे.
एक नंबर साईजची आली बघा. डायरेक्ट
अरे बाबा,
कोली फग उचलाला उचल. ए बाबा खतरनाक खतरनाक.
एक नंबर साईज,
एक नंबर.
ए शब्द दिला का नाही कुर्ला येईल?
खतरनाक साईज.
कुर्ला आत्ताच बोलला गणेश जा आणि आत बघा कुर्ला.
कुर्ला कुर्ला येईल बोललो तर कुर्ला.
चले
कसली साईज आहे बघ, कडक ना.
चल आतमध्ये चल. अरे चल,
अरे चल
फटके मारायला लागतात त्यांना. चल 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 चल.
चल चल.
आले आले आले, दोन दोन दोन
आले दोन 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 दोन.
दोन
आले, दोन आले.
हे म्हणा
दोन.
एक नंबर, एक
देऊ पाहिजे.
ही भरलेली आहे,
नंबर.
हे बघ ही भरलेली आहे चिंबोरी. दोन्ही चिंबोऱ्या भरलेल्या आहेत, एकदम जबरदस्त चिंबोऱ्या आहेत दोन्ही.
दोन्ही चिंबर लाल लाल कवट खायला मजा <laughs> मजा येते.
दोन्ही कुर्ले असेल आणि पोणी काय हिशोब आहे. चल चल चल.
लगीन आहे यांचं.
कुर्ल्यांचा लगीन आहे,
हा.
गव्हर्नमेंटने परमिशन दिली आपल्या अजून.
दिली ना, झालं ना.
भरत चालले.
उचल उचल.
घे जरा, घे, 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 घे. एक पडली, एक पडली.
दोन होती, एक पडली.
दोन होती, एक छोटी झाली, मोठी गेली त्याच्या अंगावर टाकते ताई.
त्याच्या एवढ्याच साईज.
चला ना आता साईनी नुकसान केलंय आपला.
एक बारकी पारली त्याच्या साईजच्या आलेल्या
मोठी त्याच्या साईड नाही, आपल्या साईडची पडली मग त्याच्या साईडची आली.
आणि ते आली. आपल्या दोघांच्या साईजच्या आल्या पाहिजे.
उचल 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 उचल. असा उचल खाल्ला चिंबोरी तकडे उरली असती. थोडा एकदम नॉर्मल.
I ऐसा सोर, ऐसा सोर, हा सोर.
देवाला बाबा कसे टाकलं?
झालं संपलं तो.
आई एक नंबर.
एक नंबर, एक नंबर,
एक डांगशाचा, एक डांगशाचा.
आपण हात लावला का चिंबोरी येतेस का नाही?
एकच डान्स आहे. एक नंबर. बोलला गणिता, बोलला ना आत्ता चिंबोरा काढतो.
कुर्ला तर कुर्ला.
कसला आलाय बघा.
बघ साईज बघ, हे बघ
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
नुसतं कुर्लं झालं ना आपल्याला.
हा कुर्ली पाहिजे.
ए पिशवी पड पड पड.
नाही पडायचा, पडल का आपल्या हाताने असलो.
पडला.
शेवटची
ये बघायला येईल हा दणका.
तो आपला शेवटचा फक ये झाला. आली
चल उचल.
ती तरी तरी हा.
शेवटच्या याला आपल्याला काय नाही आला, परत टाकलेला आपण.
नाही यार, एवढा पाहिजे होती पण पहिला झोला झालाय आणि पहिल्या झोला आपला मस्त चिंबोर आला, मोठं मोठं कुर्लं आलं, 3-4 कुर्लं आलं. आणि आज पहिल्यांदा आपल्या सोबत आलाय Worlichakoli आणि दादा.
आणि मी
सकाळी लवकर आले आणि आपण आलो दिली फंटाला.
आणि हा पण आहे विराट कोहली.
यो हाय याने घालवली चिंबोरी मोठी त्याच साईजची.
हा
चला आता जाऊ तिकडे बांधूया चिंबोऱ्या, नंतर परत येऊ.
बाबा लांबशी चालत जाऊ.
आता 15 मिनिटात शेवट आहे आपला.
अरे तुम्हाला कळायला पाहिजे म्हणून काय.
आला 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 आला.
हे बघ मस्त साईज आहे चिंबोरीची, एक नंबर साईज आहे बघा.
चलली. एक नंबर साईज भेटले.
आज आपलं जेवण कडक होणार वाटतं.
फक्त अगर
ते तोडले एकमेकाला तरी, एकमेकाला
बाबा
लपरी लपरी चालू, लपरी चालू आहे आतमध्ये पिशवीमध्ये.
तोडले तरी असं फुल
हे बघ डान्स बाहेर काढले.
नाक्षी बघा आला काय ते एक आलाय साईज वाला, साईज वाला.
मस्त आली बघ खावाच्या लगेच चिंबोरे. याच्यान तुम्ही मग अशी कुर्ला करलेलास. पिशवीवाले आपले माणसा बघा त्यात एक मजा करायला एक माणूस, दोन कॅमेरेवालं.
वरलीवर ना खास पिशवी पकडायला माणूस आणला.
वरली वरून आणलं पिशवी पडा म्हणून खाऊ आहे आपलं स्टँडर्ड तरी काय आपला VIP.
VIP.
चल चल. आला आला.
आली आली घे घेवा घे घे मस्त आहे.
कुठली कुठली
आता आपला लास्टचा फक आहे ह्यो.
आला तो मोबाईल.
ए,
तीन तीन तीन.
दोन आहे दोन, एक एक मस्त आहे, एक खुबा आलाय एक न दुसरी एक चिंबोरे.
खूप आहे मस्त पद्धतशीर काम.
ठीक आहे, मोबाईल द्या तुम्ही.
नीट धर, तिकडची नीट धर. तर चला आता आपण चिंबोऱ्या तोडायला घेतोय, कारण आपला RECIPE बनवायच्या पर्यंत चिंबोऱ्या तोडायला पाहिजे. पहिल्या भरपूर आल्या नाही बघा, एवढ्या चिंबोऱ्या आल्या ना आपल्याला, आणि मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या आल्या. पहिल्या तोडू तर साफ करू, त्याच्यानंतर आपल्या रेसिपीला सुरुवात.
ए आई पळाली पळाली पळाली, ती बघ कशी पळाली बघा.
काही धर बघू ती सगळं आपण नांग्या मेंग्या तोडून ठेवू, नाही ते आपल्याकडे जागा नाही भांडण ठेवायला, सगळ्या पलतीन नाही तर त्या, म्हणून सगळ्याच तोडून ठेवू. तो चिंबोरी धरायची बघा तिकडं, चिंबोरी नाही भेट एक त्याला चिंबोरी
आला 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 आला. आला.
बघा
हल्ली बाप्पा.
भेटला.
नाही गेला, सुटला, लांब लांब झाला.
सोड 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 जरा सर दांडूक धर.
पळालेली चिंबोरी आणली बघा ते पकडून. दादा
हे बघ ये कडक ते जर चावलं ना तर अर्धा जीव घालवते.
मुतला.
टोप नाही काही नाही आणला काही आणले ते. आणि बघ टांगवली मग बरं कडक आता, म्हणजे भरलेल्या चिंबोऱ्या खावाला भारी चिंबोऱ्या.
आता गावात
चावलाय बघ कसला दंडुक्यावर
आजचा सर्वात मोठा चिंबोरा बघा.
कसला चिंबोर आहे. ते लाल आहेत ना, ते भरलेले आहेत जास्त. कुर्ली आणि ही भरलेली आहे. अशा चिंबोऱ्यांचा आंबट जाम भारी होतं. हे बघ दुसऱ्या चिंबोऱ्या चावून चावून याचा तो फांगा तोरलाय.
मोठावाला मोठावाला आजच्या दिवसातला दुसरा ओव्हरलोड झाला.
कसला मोठा आहे बघ तो, जो वरती एके भागाना तो उरी टाकत होतो.
हा हा तोच तोच यो यो ओव्हरलोड झाली आपली.
जा आता का रावरी वेळ झाली, घासून येतील.
टोपली ओव्हरलोड झाली, खपल्या वाटतं.
अरे पा
हे बघा चिंबोऱ्या आपल्या
काम जमा केलं आता.
काम 25 आहे का नाही. हे बघ या आपल्या चिंबोऱ्या मस्त. आणि या चिंबोऱ्यांच्या जबरदस्त RECIPE आपल्याला बघायला भेटणार आहे. सोबत पाहुणे आहेत, पाहुण्यांना चिंबोऱ्या खायला भेटल्या पाहिजे. त्यानंतर विचारू कशा झालेल्या. चला आता आपण साफ करायला घेऊ, त्या पूर्ण चिंबोऱ्या साफ करू, कारण अशाच आपल्या अख्ख्याने टाकत आपण, तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती असेल. हे साफ करायची थोडीशी पद्धत आहे. अशा आपटल्यात ना तर लवकर अशा उकटताना लवकर त्या.
उपटा उपटी चालली चिंबोरी.
हे बघा इंद्राच्या चिंबोऱ्या सगळ्या.
बाबा
हे बघा पूर्ण साफ करायचं.
नाही निघ
एक साईडला पटापट आपल्या चिंबोऱ्या साफ करायचं काम चालू आहे.
मी राहू दे
फुल भरलेली चिंबोरी आहे. आपला कसं आहे, हाणून इकडची तिकडची डोल बिलीच्या नाही बनवायला इथं. आपण इथं डायरेक्ट इथले आपण फक्त टाकून पकडलेल्या चिंबोऱ्या आहेत.
कवट दाखव, कवट बिवट.
कवट नाही तो मेंदूर बोलतात त्याला, मेन
कवट आहे बघा.
ते नाही, ते हिरो लालवाला.
कवट येते. दोन चिंबोऱ्या दाखवतो तुला. कशा कडक चिंबोऱ्या कशा आहे, जेवढी खावायला मजा येते ना, पण त्या पकडायला ना साफबीफ करायला मेहनत पण तेवढीच लागते.
कवट नाही ते.
हे बघा बघताय. आणि चिंबोऱ्या आता मस्त आपण उपटल्या आणि साफ केल्या आणि ते व्यवस्थित धुवू आपण. पहिला खारे पाण्यामध्ये धुवू, नंतर आपल्या गोरे पाण्यामध्ये. पहिला खारे पाण्यात धुवू आपण थोडासा, नंतर गोऱ्या पाण्यात धुवू.
या काय जास्त धुवायला लागत नाही. ॲक्च्युली जास्त धुवाच्या पण नसतात त्या, नाहीतर त्याचा सगळा किस निघून जातं.
मेरा जूता है जपानी.
कवट्या कवट्या टाकायच्यात आपल्याला, कारण ते कवट्यामध्ये गोर मस्त असतं. कवट्या साफ करू आपण सगळ्या, पण जास्त नको जाऊ. तर बघताय आपल्या आता चिंबोऱ्या वगैरे एकदम जबरदस्त साफ करून घेतल्यात. थोड्या आता गोरे पाण्यामध्ये धुवून घेऊ. भारी आता जबरदस्त आंबट होणार आहे. लोकेशन बघताय, असल्या खतरनाक लोकेशनमध्ये आपल्या चिंबोऱ्यांची RECIPE fishing and cooking. चला पहिला आता गोरे पाण्यामध्ये आपण थोड्याशा धुवून घेऊ. चला आपण पहिला आता आपला मसाला तयार करू आणि मसाला तयार करून जबरदस्त RECIPE. यात तर टाकते थोडीशी हळद,
हलद,
लसूण वगैरे, हे चिंच,
चिंच चिंच.
तेल. आता बघताय सगळा थोडा टाकून झालाय आतमध्ये. आता त्याचा तो सगळा मिक्स करताय, मस्त ग्रेव्ही बनवताय.
गणेश
हे बघा बघताय आपली ग्रेव्ही बनताय.
तेच मी मनात विचार करत.
आपल्याला रस्सा लागणार, त्याच्यामुळे आपलं पाणी टाकायला लागेल. रस्सा मस्त एकदम जबरदस्त, कारण भाताशी गावाच्या बनता रस्सा जास्तच लागेल आपल्याला.
चालू नव्हती केली.
मला नव्हते गेले.
त्याने चालू.
तो ॲक्च्युली लय मोठा, पाणी टाकून नंतर एक्स्ट्रा.
पाणीपुरीवाला नाही.
म्हणजे आपला आंबट बनवायला आता थोड्याच वेळा आपली सुरुवात जाईल. मग ग्रेव्ही मस्त बनवली, आग पेटवू आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात. आपण टोपाला बुंदोला मारतो, बुंदोला मातीनं मारायचा लागतो तो.
बस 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 बाबा बाबा.
अशी माती कालवाची आणि माती
म्हणजे आत्मा कोला तुला वसले वाटत.
या अशी पद्धत आहे लावायची पूर्ण भोवतालशी खालशी. मग तो टोप जलत नाही. उद्देश एवढाच का तो आपला टोप जलत नाही. मग ते आपल्या इथे आग पेटली.
उतरायला जागा नाही.
व्यवस्थित बसाव. आपली आग पेटलेली आहे आणि मस्त आगीवर आपला कालवण आपण ठेवला आहे. जास्त का टाइम नाही लागणार उकळायला, कारण आग भरपूर आहे, पटापट उकळल. मस्त आता उकल आलाय. आता उकळल्यानंतर आपण काय करतो सगळ्यांना माहिती आहे. उकळल्यानंतर त्याच्यामध्ये टाकतो आपण आपल्या चिंबोऱ्या. चिंबोरी
आता चिंबोरी घेतले टाकायला.
बघताय आता आपला आंबट शिजतंय, उकल आलाय बघा. उकळलाय रस्सा आपला, एकदम जबरदस्त रस्सा झालाय, जाड. टाकू आपण त्याच्यात थोडंसं मीठ, चवीप्रमाणे मीठ. चला आता आपण बघू एकदा कसा प्रोग्राम झालाय आपला आजचा. कडक उकल आलाय. चला आता आपला आंबट जवळ जवळ झालाय बघा. थोडासा भात आहे त्याच्यामुळे रस्सा राहावा त्यासाठी लवकर आता उतरतोय, कारण आपला आंबट तर झाला जबरदस्त.
लांब टेस्ट करून आम्ही बघितले, पण एक नंबर लागतंय.
बघ दाखव आता, आता जवळची दाखव. कडक कसा उकलतय.
घेतला.
चला आपला आंबट मस्त झालाय रेडी. आता उतरवतोय तो, कारण आपला रस्सा थोडासा पाहिजे म्हणून उतरवतोय, कारण भात आहे आपल्याकडं. उतरवतोय आणि ठेवतोय. बघा एक साईडला आपल्या चिंबोऱ्या भाजा काम आणि डोलीच्या चिंबोऱ्या आहेत भरलेल्या, एकदम कवटान भरलेल्या चिंबोऱ्या त्या. भाजलेली डोलीची चिंबोरी
त्याने सांगतात.
कवटान भरलेली असेल. आपला भात सुरुवात जेवायला तर डायरेक्ट सुरुवात.
गणेश दादाने भात काढला आता.
फक्त खाऊन बघ पहिला, नंतर सांग कशी झाली काय झाली.
बस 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 एवढं. वास मस्त सुटला.
सुगंध बोलतात त्याला, सुगंध
हा सुगंध.
सुगंध. पाहुणे आलेत जेवायला आपल्याकडं.
घे आता लागल ते तुला याच्यातून चिंबोऱ्या लागल ते घे तू. येतील ते येतील, कोक्या काय ना भरलेल्या काय. आता भरपूर आहेत आपल्याकडे, टेन्शन नको घेऊ. अरे शिंगरास कला नुसती येतात.
मस्त भात आणि रस्सा आता
बघा कशी वाटतंय. सुरुवात कर, सुरुवात चल या जेवाला. जबरदस्त झालाय,
भारी भारी
जबरदस्त झालाय एकदम.
भारी काम, भारी, एक नंबर,
कसा भाईला दाखव भाई, आवडला का नाही?
एक नंबर झालाय. तुम्ही पण घरी ट्राय करू शकता अशी RECIPE आहे.
मस्त आंबट रस्सा आणि सोबत डोलीची भरलेली चिंबोरी, कवटान भरलेली अख्खी. आज इकडे जेवाची मजाच काही वेगळी. गावाची मजा, जंगल में मंगल. चिंबोरी का
भारी काम झालंय, भारी काम,
चिंबोऱ्यांचा काढला काम सगळ्यांशी. आता खाऊन करतो, भारी झालं, एकदम जबरदस्त चिंबोऱ्या. तर मंडळी बघितली असेल आपली आजची fishing, आजची कुकिंग. आणि इथं मस्त अशा लोकेशनला बसून अजून आमचा एक माणूस जेवतोय. बाई कसा वाटला जेवायला?
एक नंबर.
चिंबोऱ्या कशा आल्या त्या?
अजून खातोय,
सगळी उठली, अकरा भांडी बिंडी धुवून झाली, पण चिंबोऱ्या अजून खाते तो, त्याला जाम आवडल्या.
भारी झालंय.
तर चला, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडले असेल ना एकदा लाईक करा आणि जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन आहे त्यांच्या चॅनल सबस्क्राईब करा. चला भेटू आपण एका नवीन व्हिडिओ. बाय.
जुनं झालं.